मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरच्या बातमीचा तात्काळ प्रभाव. शिवशिल्प परिसराची स्वच्छता, प्रशासनाने घेतली तत्काळ दखल. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरने शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांच्या टिटवाळा येथील म्युरल शिल्पाच्या दुरावस्थेची बातमी प्रकाशित केली आणि अवघ्या काही तासातच प्रशासनाला जाग आली. नागरिकांचा वाढता रोष आणि शिवप्रेमींच्या भावना पाहता महापालिका प्रशासनाने त्वरित हालचाल करत या ऐतिहासिक स्मृतीस्थळाची स्वच्छता मोहीम राबवली. टिटवाळा पूर्व स्टेशन परिसरातील जुन्या फाटक क्रॉसिंगजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचे एक भव्य असे म्युरल शिल्प उभारण्यात आले आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निधीतून आणि माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या प्रयत्नातून उभारलेले हे शिल्प काही दिवसांपासून दुर्लक्षित होते. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आढळली. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरच्या प्रतिनिधींनी याची पाहणी करत सत्य परिस्थिती मांडली. याबाबतचे वृत्त प्रसिद्ध होताच शिवप्रेमींच्या भावना अधिक तीव्र झाल्या. स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारला. सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी देखील प्रशासनावर ताशेरे ओढत या दुर्लक्षावर कडाडून टीका केली. महापुरुषांचे स्मारक अस्वच्छ ठेवणे हा त्यांचा अपमान आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली होती. तर भाजपाचे पदाधिकारी शक्तिवान भोईर यांनी देखील प्रशासनाची कानउघडणी केली होती. या घडामोडींची दखल घेत महापालिका प्रशासनानं काही तासांतच स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. शिल्पाभोवती असलेला कचरा आणि मातीचे ढिगारे हटवण्यात आले. परिसर संपूर्ण स्वच्छ करण्यात आला आणि हे स्मारक पाण्याने स्वच्छ केले. त्याचबरोबर टिटवाळा परिसरातील इतर स्मारकांना देखील पाण्याने स्वच्छ करण्यात आले. महापुरुषांच्या स्मारकांची योग्य देखभाल होणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. मात्र नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याने दुर्लक्षित स्मारक प्रकाश झोतात आले. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरच्या या बातमीने महापालिकेने तातडीने लक्ष घातल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. प्रशासनाने नियमित देखभाल करावी आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी योग्य नियोजन करावे, अन्यथा शिवप्रेमी शांत बसणार नाहीत, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर तुमच्या हक्काच्या आवाजासाठी नेहमी तत्पर आहे. पाहत राहा मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.